Run for vote असे म्हणत रोटरी क्लब ऑफ मलकापूर व वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयाच्या वतीने सायकल रॅली, मतदान जागृती रॅली व मॅरेथॉनच्या माध्यमातून मतदान जागृती. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान जागृती उपक्रमांतर्गत कराड दक्षिण स्वीप पथक, रोटरी क्लब ऑफ मलकापूर व वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने महासायकल रॅली काढण्यात आली. या सायकल रॅलीच्या माध्यमातून वहागाव, घोणशी व परिसरातील गावामध्ये घोषणा देत मतदान जागृती करण्यात आली. विशेष म्हणजे या सायकल रॅलीमध्ये मुलांसह मुलींचाही मोठा सहभाग पाहायला मिळाला. याबरोबरच वहागावमधून मतदान जागृती रॅली काढून मतदानाची शपथ घेऊन मतदान जागृती करण्यात आली. तसेच रोटरी क्लब ऑफ मलकापूर व अण्णाजी पवार विद्यालय वहागाव यांच्या विद्यमाने run for vote असे म्हणत वहागावमधून मॅरेथॉन संपन्न झाली. यावेळी रोटरी क्लबचे मलकापूरचे अध्यक्ष चंद्रशेखर दोडमनी, माजी अध्यक्ष भगवानराव मुळीक, सदस्य शिवाजीराव पाचुपते, संजय बडदरे यांच्यासह स्वीप पथकाचे नोडल अधिकारी सौरभ करपे, सहाय्यक नोडल अधिकारी सुनील परीट, आनंदराव दानुगडे, ऋषिकेश पोटे, संतोष डांगे, सचिन चव्हाण यांची उपस्थिती होती. विद्यालयाचे क्रीडा शिक्षक संदीप पवार यांनी सर्व विद्यार्थ्यांना मतदान जागृतीची शपथ दिली. विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सदर सायकल रॅली, मतदान रॅली व मॅरेथॉन यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. मॅरेथॉन व मतदान जागृती रॅलीमध्ये विद्यालयाचे तब्बल 500 विद्यार्थी सहभागी झाले होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.